हाय हॅलो नमस्कार मंडळी, राम राम. मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर चला, हा एक नवीन ब्लॉग आहे, गावाकडचा ब्लॉग. तर आम्ही गेल्या आठवड्यात गावी गेलो होतो. शनिवारी गावी गेलो आणि रविवारी रिटर्न आलो. एक दिवस राहणार होतो कारण विकेंडला सुट्टी असते, त्यामुळे मग दोन दिवसाचं प्लॅन होतं. शनिवारी दुपारी निघालो आणि रविवारी तर रात्री रिटर्न आलो, कारण सोमवारी आरवीचं स्कूल असतं, मग आमच्या दोघांचं ऑफिस असतं, त्यामुळे आता सोमवारी सकाळी यायचं होत नाही. तर निघालो दुपारी, त्यानंतर इथे थांबलो होतो खेडशिवापूरच्या पुढे गेल्यानंतर कैलास भेळला छानपैकी वडापाव खाल्ला, चहा पिला मस्त असा, आणि त्यानंतर पुढे निघालो. हे आहे शिरवळचं एस टी स्टँड. तर तिथे आहोंनी गाडी लावली. मी आणि आरवी गाडीमध्येच थांबलो होतो कारण बाळ लहान आहे आणि बाहेर बऱ्यापैकी ऊन होतं. आणि आहो घरातलं काही सामान घ्यायचं होतं गावी न्यायला घरी आमच्या, ते घ्यायला गेले होते बाजारात. तर त्यांनी बाजारात गेले होते तोपर्यंत आमच्या इथे गप्पा मारत होतो मायले की आम्ही, टाइमपास चाललेला आणि बाळ झोपली होती. नंतर मग आम्ही गावी पोहोचलो दुपारनंतर. तर दुपारनंतर गावी गेल्यानंतर काही फारसं कामं वगैरे नव्हती, घरातलंच थोडंफार होतं. पण हा आता व्लॉग आहे तो मी दुसऱ्या दिवशी शूट करायला घेते कारण फार मोबाईल हातात घेऊन बसता येत नाही, घरी गेल्यानंतर कामं पण असतात. इकडं दुसऱ्या दिवशी नाश्ता वगैरे झाला. सकाळी उपवास होता अण्णांचा, त्यामुळे मग वडे केले होते साबुदाण्याचे. सगळ्यांना नाश्त्यासाठी वडेच बनवले. नाश्ता वगैरे करून झाला, त्यानंतर नाश्त्याची भांडी घासून घेतली. नंतर इकडे खरवस दिला होता एक जणांनी, चीक दूध, त्याचा खरवस बनवायला ठेवला. आणि हे आहे आमच्या घरचे इंद्रायणी तांदूळ, त्याचा भात लावायला घेतला कारण भाजी वगैरे होती बनलेली ऑलरेडी. तर मग कुकरमध्ये भात लावून घेतला आणि आम्हाला जायचं होतं शेतात सगळ्यांना. शेतात काम नाही आहे काही सध्या तरी, सोयाबीन वगैरे टाकलं आहे आणि भुईमुग पेरलेला आहे, पण पुण्याला नेण्यासाठी सामान वगैरे जे आहे ते घेऊन जायचं होतं, कांदे आणि थोडंसं धान्य न्यायचं होतं, तर त्यासाठी शेतात जायचं आहे. आत्ता मी म्हटलं चला खरवस झाला आहे का बघूयात. तर उलताना आपण ना टाकून बघूया, पण मध्ये मला आता तो लिबलिबीतच वाटतंय थोडासा, म्हणून मग मी अजून थोडा वेळ त्याला तसाच बनायला ठेवला. तर आमच्याकडे काय करतात, चीक दुधामध्ये तेवढ्याच प्रमाणात दूध टाकतात, गूळ टाकतात आणि वेलची पूड, जायफळ वगैरे टाकून त्या डायरेक्ट वाफवायला ठेवतात. काही ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं पण बनवतात, पण मी नेहमीच्या आमच्या इथल्या पद्धतीनंच बनवला. त्यानंतर मग आवरून झालं सगळं घरातलं, म्हटलं आता जाऊयात. आणि आल्यानंतर मला फक्त भाकरी थापायच्या होत्या गरम गरम जेवणासाठी, बाकी काही करायचं नव्हतं. इकडं आरवी वगैरे आम्ही बाहेर येऊन थांबलो होतो. बाळ झोपलेली होती, तिला तसंच घेऊन निघालो, पण ती थोड्याच वेळात उठली. मंदिराजवळ गेलो. आमच्या गावात गावचं घर जे आहे की नाही, तिथून बाहेर आलं की लगेचच आमच्या गावातलं मंदिर आहे. तर सुंदर असं हे मंदिर आहे, काळभैरवनाथाचं मंदिर आहे. आमच्या गावातली देवता जी आहे ती काळभैरवनाथ आहे. छानपैकी बसायला बाक आहेत. आणि हे जे मूवीचं वगैरे शूटिंग होतं इथं आमच्या इथं मंदिरात, कारण की खूप सुंदर मंदिराचा जो लुक आहे तो बघू शकता तुम्ही. बऱ्याच जे भक्ती कार्यक्रम असतात त्यांची आणि पिक्चरची शूटिंग इथं झालेली आहे. त्यानंतर आरवी इकडे तिकडे करत होती, मी मंदिरात थोडा वेळ जाऊन आले आणि नंतर मग म्हटलं चला निघूयात. पण अहो म्हणाले गाडी घेऊन जायचं आहे शेताकडं, कारण धान्य आणायचं आहे, तर एवढं कसं आणणार डोक्यावरून, त्यापेक्षा मग गाडी घेऊन जातो. मग बाळाला दे म्हणाले गाडीतून. मी म्हटलं मी काही गाडीतून येत नाही आहे, मला थोडं चालत जायचं आहे, कारण तेवढं चालणं होतं आणि गावाकडं थोडं आत्ता परिसर इतका छान आहे की नाही, हिरवळ आहे सगळीकडे, तर ती पण बघायची होती. आणि हा डोंगर तुम्हाला दिसतोय का, आमच्या गावाच्या पाठी जो मोठा डोंगर आहे तो आहे मांढरदेवीचा डोंगर. तर मांढरदेवी काळूबाई जे आहे तिचं मंदिर ह्या डोंगरावरच आहे. मग मी आणि आरवी चालतच निघालो शेताकडे आणि अहो अण्णा गाडीतून येत होते, आई पुढे गेल्या होत्या, बाळ पण गाडीतूनच येत होती. आम्ही पुढे पुढे निघालो. तर तुम्हाला तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे परिसर सध्या, एकदम सगळीकडं गर्द झाडी आहे, छान हिरवळ आहे आणि झरे आणि ओढे पण आहेत. इथून पुढं गेलं ना थोडंसं की आमची विहीर आहे. आमचं शेत थोडं पुढं आहे पण विहीर अलीकडंच खणलेली आहे. ही बघा विहीर, ही आमची विहीर आहे आणि मी झूम करून दाखवायचा प्रयत्न करते तुम्हाला विहिरीत पाणी किती आहे. तर आरवी गेली घाणेरीची फुलं वगैरे तोडायला, तिचं सुरू होतं आणि विहिरीला एवढं पाणी आहे, बऱ्यापैकी विहीर भरलेली आहे, मोठी आहे विहीर तशी, आमच्या शेताला पुरतं छानपैकी पाणी. तर इथून मग पुढं गेलं की वळून आमचं शेत आहे. तर अहो वगैरे तोपर्यंत पोहोचलेत. जवळ शेत आहे आमचं, गावापासून फार लांब नाही आहे.
तिकडे छोटा फाउंटन, इकडे मोठा फाउंटन.
फाउंटन नाहीत म्हणत त्याला, ओढ आहे.
पण पाणी किती साफ आहे.
कसलं भारी वाटते.
हा, पण तिकडे छोटस आहे.
आवाज ऐकला तुम्ही? मुद्दामहून मी व्हॉइस ओव्हर केला नाही आहे तिथे. तर झऱ्याचा एवढा छान आवाज येत होता आणि पक्ष्यांचा आवाज येत होता, खरंच खूप छान वाटत होतं, एकदम रिलॅक्सिंग वाटत होतं. तिथून पुढं आल्यानंतर मग आता आमचं शेत सुरू झालं आणि बांधावरून आम्ही पुढे चाललो होतो. इथं पण घाणेरीची झाडं आहेत आणि इथं बघा मी थोडंसं दाखवत तुम्हाला, ही जी आहे ती भातशेती आहे आमची. आणि एक मांजर येऊन बसली होती, तर मी म्हणत होते कोणाची मांजर आहे काही माहिती, ही बघा दिसली का, तर तिथं लपून बसली आहे ती, कदाचित आमचीच मांजर होती, कारण आई शोधत होत्या मांजराला. आमच्याकडे दोन मांजरी आहेत, एक घरात आणि एक शेतात. तर इथून पुढे गेल्यानंतर हे शेजारचं शेत आहे. तर तिथं बघा तुम्ही आता इथं पाण्याला जे झरा फुटला आहे मला वाटतं आत्ता पावसात, त्यामुळे त्यांनी त्याला जागा करून दिली होती आणि पाट काढला होता पाण्याचा. तिथून वरती गेलं की हे आमचं शेत सुरू झालं. सध्या सोयाबीन टाकला इकडे, तर जास्त उगवलं नाही आहे, खूप प्रमाणात पाऊस अचानक झाल्यामुळे सोयाबीन वगैरे किंवा भुईमुग जास्त उगवलं नाही यंदा, कुठं कुठंच दिसतंय, जास्त नव्हतं. आणि पुढं आई आमच्या ज्या आहेत त्या भारंग्याची भाजी काढतायत. तर मला भारंग्याची भाजी खूप आवडते आणि आमच्या इकडं असते, म्हणजे माहेरी पण असते, लहानपणापासून खाल्ली आहे त्यामुळे मला आवडते. तर त्यांनी बरीचशी काढून ठेवली होती. ही बघा भारंग्याची भाजी. तर याला तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे भारंगा म्हणतात आणि सकरोबासुद्धा म्हणतात. तर मी शोधत होते कुठे कुठे, कारण बरीच तशा सिमिलर दिसणाऱ्या जे रोपं आहेत ना ती तिथं होती. तर ही जी आहे ना ती भारंग्याची भाजी तुम्हाला दाखवते. ही बघा, ही जीची पानं अशी असतात ती भारंग्याची भाजी असते. तर आईने भरपूर काढली होती, मी म्हणत होती थोडी काढू का म्हणून, तर म्हणाल्या नको, खूप झाली ही दोघांसाठी तुम्हाला. मग पुढे गेलो. हे आता आमचं शेतातलं घर आहे आणि हे पूर्ण असं शेत आहे मोठंच्या मोठं. तर सध्या मोकळंच दिसतंय तुम्हाला, कारण जस्ट त्याची रोपं जे आहेत सोयाबीनची यायला लागली आहेत. आणि मग आई म्हणत होत्या बघ तुला दाखवते मी काय काय केलं आहे. तर इकडं त्यांनी झाडं लावलीत कसली कसली छोटी छोटी. इथं फुलं आली आहेत बघा तुम्ही. ह्याला हे नारळाचं झाड लावलं इकडं त्यांनी. आणि इथली थोडीशी भाजी होती बाकीची राजगिऱ्याची वगैरे, ती पण त्या काढत होत्या त्याच्यासोबतच द्यायला. आणि त्यांनी वांग्याची रोपं वगैरे लावलेत. आणि ही तुळस आहे जी किती भरून आली आहे, ती अशीच उगवलेली होती आणि छान आली खरं तर. आणि नंतर इकडं हा गवती चहा आहे आणि ही वांग्याला बघा फुलं पडली आहेत. तर गवती चहा चहात टाकून पितात, तुम्हाला माहिती आहे का? गवती चहा खूप छान लागतं, चहाला फ्लेवर आणि वास दोन्ही पण छान येतो, मला फार आवडतो. आणि मी कुंडीतच लावले पुण्याला. त्या म्हणत होत्या घेऊन जा म्हणून, पण मी म्हणाले नको, कारण माझ्याकडे आहे आणि ऑलरेडी मला साताऱ्यावरून पप्पांनी दिला होता आणि मी कुंडीत लावल्यामुळे आता मला काही जास्त गरज नाही वाटत आहे न्यायची, कारण की आहे ऑलरेडी, तर कशाला मग नेऊन काय करू त्याचं म्हटलं. मग मी नाही घेतला तो. आणि वरच्या शेतात गेले, म्हटलं चला बघूयात वरती काय टाकलं आहे वगैरे. तर वरच्या शेतामध्ये सुद्धा सोयाबीनच टोकलेला होता. आणि तुम्ही बघा किती ओलावा आहे शेतात. आणि हे सोयाबीनचं छोटंसं रोपटं आलं आहे, फार नाही उगवलं आहे सोयाबीनसुद्धा, तुम्हाला मी दाखवते आता. तर आमचे हे वरचं आणि खालचं अशी दोन वावर आहेत, इकडंपर्यंत पूर्ण आहे ते आमचंच आहे शेत. आणि परत इकडे सुद्धा थोडं आहे. आणि या सगळ्या दोन्ही शेतांना पाईपलाईन विहिरीतून आणलेली आहे. सध्या पाणी सोडायची गरज वाटत नाही कारण पाऊस खूप आहे. आणि बांधावर जी झाडं दिसत आहेत मध्ये मध्ये ती आहे सीताफळाची झाडं आणि आंब्याची झाडं आहेत. तर सीताफळाला इकडं खूप छान वातावरण सूट होतं आणि बहर पण चांगला येतो. खरं म्हणजे आम्ही खायला इथं जास्त कोणी नसतंच आहे, बऱ्याचदा वाया जातात किंवा विकायचं म्हटलं तरी मार्केटला रेट वगैरे पण फार नसतो आणि कोण जाणार. आणि इकडं बघा आरवीचं काय चाललं आहे. इथं मातीत ती म्हणे मी विहीर करणार आहे आणि त्यात पाणी साठवणार आहे. ती खेळत होती, म्हटलं खेळू द्या असू देत. मी पलीकडे गेले शेतातून, तर मला जायचं होतं खरं तर भारंग्याची भाजी अजून घ्यायला, पण आई म्हणल्या नको भरपूर आहे. मग मी परत आले. आणि इथं ना हे बघा तुम्हाला दाखवते आता सीताफळाचं झाड, त्याला सीताफळं कसे धरलेत. छान सीताफळं आली होती. आणि पपईलासुद्धा पपया भरपूर लागल्या चिक्कार आणि त्या पिकायला लागल्या होत्या. तर एक पपई जी आहे ती पिकलेलीच होती झाडावर. तर मग आई यांना म्हणाले की घेऊन जा. आणि हे आवळ्याचं झाड आहे, तर हा जो मोठा आवळा असतो ना तो आवळा आहे, छोटावाला नाही आहे. तर छान झाड आहे, त्याला अजून आवळे वगैरे नाही लागले. आणि मग ही पपई पिकली होती, ती अहो काढायला गेले, अहो म्हणाले मी काढतो, ही घेऊन जाऊया आपण जाताना. तर मग ही पपई आम्ही काढून घेतली पुण्याला न्यायला. आणि तुमच्या इथं पण अशी झाडं आहेत का शेतात वगैरे? खरं गावी गेलं ना की चिक्कार गोष्टी असतात, हे घ्या ते घ्या, सगळं आपल्या शेतातलं छान वाटतं, छोट्या मोठ्या गोष्टी. आणि मग ही मुलगी बघा खेळतीये कशी, रेतीमध्ये खेळत बसली होती. घराच्या बांधकामाच्या वेळची रेती शिल्लक होती त्याच्यात, तिचं चाललं होतं.
आणि शेतात यायला लागलो तेव्हा इकडं छान ऊन होतं आणि आता बघा पावसाचं वातावरण बऱ्यापैकी झालं होतं. वातावरण खरंच खूप छान होतं आत्ता या सीझनमध्ये. सगळीकडे हिरवंगार दिसतं आणि त्यामुळं नजरेला मनाला एकदम सुखद वाटतं. आणि हे आमचं शेतातलं घर. तर शेतातल्या घरामध्ये थोडंफार धान्य वगैरे असतं, जास्त काही नाही आहे, बऱ्यापैकी सामान वगैरेच आहे. आणि हे काही कांदे आईंनी काढून ठेवलेत बाजूला, जे थोडेसे खराब होते. आणि इकडं कांदे घेऊन जायचे होते आम्हाला, थोडे ते भरत होतो. तर त्या निवडत होत्या, मोठे थोडे, मीडियम थोडे, छोटे थोडे, असं चालू होतं आमचं. आणि मग थोडं धान्य न्यायचं होतं ते सुद्धा काढून घेत होतो. मग कांदे म्हटलं चला त्यांना भरू लागूया. मग पिशवीत एका कांदे घेतले, जास्त न्यायचे नाही आहेत कारण पुण्याला वातावरण जरा दमट आहे आणि मग गोष्टी खराब होतात, त्यामुळं मी सहसा खूप एकत्र नेणं टाळते. तर कांदे भरून ठेवले पिशवीमध्ये. आणि ही आरवीची जुनी गाडी होती जी आम्ही नवीन फ्लॅटमध्ये जेव्हा शिफ्ट झालो तेव्हा बरंचसं सामान गावी दिलेलं, तेव्हा ही गाडी पण दिली होती. तर ती आम्हाला सापडली आणि मग छोटी आमची त्याच्यात खेळत बसली होती, तिला मज्जा वाटत होती, आजोबा खेळत होते. नंतर बाकीचं धान्य पण आहे ते भरून घेतलं जे जे न्यायचं होतं. आणि हे कपाट, ही दोन्ही कपाट आहेत ना, ती पुण्यावरून मी गावी पाठवून दिलेली होती, कारण आम्ही आधी रेंटच्या घरात राहायचो आणि मग आमच्या फ्लॅटमध्ये शिफ्ट केलं तेव्हा आम्ही सगळं फर्निचर बनवून घेतलं फ्लॅटमध्ये इंटेरियर. त्यामुळं मग हे फर्निचर गावी दिलं, गावी वापरायला म्हणूनच दिलं होतं, ते अजून घरी नेलं नाही आहे, याच घरात आहे. तर ही ओव्हनसाठी मी एक कबड घेतला आणि हे जे मोठं कपाट दिसतंय ना, हे माझं लग्नातलं कपाट आहे, जे पप्पांनी मला लग्नात दिलं. थोड्या काही गोष्टींची आपली एक जवळीक असते किंवा काय म्हणतात <laughs> सांगता येत नाही, पण असतं काहीतरी बॉन्डिंग, कारण हे लग्नातलं असल्यामुळं मला थोडं जवळचं वाटतं म्हणजे ते. आणि मी खोलून असंच बघत होते सहज काय ठेवलं, तर शेतातलंच बी बियाणं काही थोडंफार सामान होतं, काही जुने कपडे वगैरे जे तसे दिले होते मी टाकून ते तसेच आहेत, ते खोललेलं पण नाही आहे, याच्या गोधड्या वगैरे शिवायच्या आहेत. आणि बऱ्यापैकी ह्याचा वापर शेतातलं सामान ठेवण्यासाठी चालू आहे सध्या तरी. आणि ठीक आहे, आता बनवून घेतलं त्यामुळे तिथे पण वापरू शकत नव्हते आणि कदाचित हे घरी शिफ्ट केलं तिकडं तर वापरता येईल. आणि मग आरवीचं इथं खेळून झालं होतं आणि म्हणाली तहान लागली आहे मला, आता हात धुवून घेते. तर हे बघा, हे वळचणीचं पाणी साठवून ठेवलेलं आहे, असंच कशाला लागलं तर असावं म्हणून. मग तिचं चालू होतं, मी किल्ला बांधला आहे छोटासा आणि किल्ल्यात पाणी सोडणार आहे आणि मग मी आता थोडं तहान लागले तर पाणी पिऊन घेते. तिचं खेळायचं सुरू होतं. लहान मुलांचं असंच असतं, त्यांचं त्यांचं काहीतरी इमॅजिनेशन चालू असतं आणि आपली कामं चालू असतात. तर मी बघत होते इकडं तिकडं, म्हटलं किती सुंदर वाटते खरं. घरी जाऊन आता भाकरी करायची आहेत मला, फार काही काम नाही आहे. परत आता ऊन आलं, थोड्या वेळापूर्वी पावसाचं वातावरण होतं, सगळी भराभर झाली. मग आम्ही निघालो आता घरी. तर परत आम्ही चालत जाणार होतो आणि बाळ गाडीतूनच जाणार होती, कारण तिला घेऊन चालत जाण्यापेक्षा म्हटलं तिला गाडीतून पाठवून देऊया, कारण धान्य वगैरे भरल्यामुळे गाडी घेऊन परत घरी जायचं होतं. मग आता भरभर निघालो आहोत. आणि थोडासा व्हिडिओ मी स्किप करते मधला आणि मग निघालो. आता हे खालच्या शेतामध्ये गेलो आहे आम्ही. इथे त्यांच्या पण सीताफळीला छान सीताफळं आलेली होती आणि तुम्हाला दाखवते आता इथे एक छोटासा झरा होता आणि त्याचं पाणी त्यांनी कसं सोडलं इकडे खालती. तर तिकडून जो ओढा आलेला, आपण मगाशी ज्याचा व्हिडिओ काढलेला, तो ओढा इकडे येऊन मिळतो आणि इथून पुढे जातो. आणि इथं का माहिती का, पण माझं मन फार घुटमळत होतं इथे खूप. इथं खरंच खूप छान वाटत होतं. नंतर आई आणि आरवी असं चालत निघाले होते. मी थोडेसे शॉर्ट घेतले, म्हटलं थोडं व्हिडिओ शूट करूया. आणि इकडं बघा सामान भरून झालं आहे. बाळ, अण्णा आणि आहो तिघंजणं गाडीतून येणार होते. आम्ही तिघीजणी चालतच निघालो होतो. तर रस्त्याने जाता जाता इकडे तिकडं बघत होते मी. इथं पाणी साठलं होतं एका मळीमध्ये आणि हा झरा वरून असं छानपैकी येत होता. नंतर मग थोडं पुढं गेलो. आता हा आमच्या गावी निघाला आहे रस्ता आणि तुम्हाला दाखवते मी आता आभाळ कसं भरून आलं आहे. असं वाटेल की थोड्या वेळाने पाऊस पडणार आहे. आता घरी जायचं, जेवायचं, भाकरी करायच्या, जेवायचं आणि मग पुण्याला निघायचं होतं आम्हाला. तर चला आता घरी जाऊयात. तर आम्ही निघालो होतो. तर जाता जाता मला हे दिसलं, मग मला आठवलं अरे ह्याला काँग्रेस गवत म्हणतात. म्हणजे आमच्या लहानपणी गावाकडं बरंच सापडायचं, सगळीकडे असायचं. तर आत्ता इकडे फारसं नव्हतं, मला एक दोन ठिकाणीच दिसलं. आता कदाचित त्याचं जे हे म्हणतात ना ते कमी झालं आहे. आधी खूप पसरायचं म्हणून याचं नाव तसं ठेवलं होतं बहुतेक, असं अहो म्हणाले. नंतर मग चाललं होतं, तेवढ्यात आमच्या वाड्यातल्या एक जणांच्या बकऱ्या शेळ्या घेऊन ते निघाले होते. मग त्यांच्याशी बोल बोलून नंतर मग पुढे निघालो आम्ही. तर हा रस्ता आमच्या गावी जातो आणि इकडे शेती वगैरे आहे आमची आणि अजून बाकी ठिकाणी पण थोडीफार आहे. नंतर मग मंदिराजवळ पोहोचलो. मंदिराच्या दारात इथं गाडी लावलेली होती आणि बघा मुलं वगैरे खेळत आहेत. नंतर मग पिल्लूला गाडीतून घेतली, म्हटलं चला घरी जाऊयात. पिल्लू आजोबांसोबत आलेली आणि आता मी दार उघडल्यावर बघा कशी खुश झाली. तिला घेतलं तर आजी म्हणाली माझ्याकडे दे, पण ती काही आजीकडे गेली नाही. मग आजी म्हणाली राहू दे दीदी माझी आहे, तू नाही माझ्या. आणि ती दीदीला घेऊन गेल्या पुढं. नंतर मग त्यांना म्हटलं की आता शेतातून वगैरे आलो आहे, बाळ लहान आहे, तिचं जावळ काढायचं राहिलं आहे, त्यामुळे मग थोड्याशा गोष्टी असतात काही आपण ट्रस्ट करतो नाही करतो, बट उगाचच कशाला. मग ठीक आहे, त्यांनी नुकसान तर काही होणार नाही आहे ना आपलं, म्हणून मग ठीक आहे म्हटलं टाकूया. त्या म्हणाल्या भाकरीचा तुकडा उतरून टाकते. म्हटलं ठीक आहे. मग मी आम्ही थांब थांबलो होतो दारामध्ये, त्यांनी मग भाकरीचा तुकडा घेऊन आल्या आणि तिच्यावरून मग उतरून टाकून दिला. तर आमच्या इकडं लांबून वगैरे आणलं लहान बाळाला तर असं भाकर तुकडा उतरून टाकतात, असं म्हणतात, टाकलेलं बरं असतं, म्हणजे काही गोष्टींची त्याला त्रास होत नाही. तुमच्याकडं पण अशी पद्धत आहे का नक्की सांगा. नंतर मग घरात गेलो आणि पाचच भाकरी करायच्या होत्या मला आणि भाकरी थापायला घेतल्या. तर आमची मम्मी नेहमी म्हणायची सुगरण किंवा गर गरत तीच असते जी भाकरी करताना चपाती करताना असं तिचं जे हे परात आहे ना ती स्वच्छ छान असते, ती खरी गरत. म्हणजे पीठ नाही राहिलं पाहिजे, असं सुंदर तुम्ही पीठ मळून घ्यायचं, बिलकुल वाया नाही घालवायचं. मग भाकऱ्या वगैरे थापून घेतल्या आणि नंतर मग जेवण करून घेतलं आणि निघालो पुण्याला जायला. तर गावावरून निघताना यावेळेला खरं पाय निघतच नव्हता. एक तर एकच दिवसासाठी येणं झालं आणि वातावरण एवढं छान होतं की वाटत होतं थोडं राहायला मिळायला पाहिजे होतं, पण असू देत काय करणार, जन्मभूमी करून कर्मभूमीकडे जावं लागतं म्हणतात ना, तसंच तसं आहो म्हणाले की आता चला कर्मभूमीकडे जायला पाहिजे, उद्यापासून ऑफिस आहे. मग निघालो. जाता जाता परत गाडी यांनी रिवर्स घेतली, कारण आमच्या शेजारचे जे भाऊजी होते ते तिथं गाई चारत होते आणि मग त्यांना आवाज दिला, तर त्यांचं तेव्हा लक्ष नव्हतं. मग पुढे गेल्यानंतर त्यांनी कॉल केला आणि म्हणाले ये वरती म्हणून. मग परत गाडी मागे घेतली, त्यांच्याशी जरा बोललो वगैरे आणि परत निघालो पुण्याला जायला. तर आत्ता खरं पुण्याला जायला संध्याकाळ झाली आहे आम्हाला आणि जाईपर्यंत खूप उशीर झाला होता, कारण आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं आणि नंतर तिथून पुढे मग पुण्याला जायचं होतं, म्हणजे घरी जायचं होतं. पुण्यातच एका ठिकाणी दुसरीकडे पण जायचं होतं. तर मग पुण्याला निघालो आणि हे आहे नायगाव. तर सावित्रीबाई फुलेंचं गाव आहे हे, म्हणजे त्यांचं माहेर नायगाव. तर तिथून आता पुढे पास होत होतो आम्ही. हे नायगाव आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल, शिरवळच्या थोडंसं अलीकडे लागतं. तिथून गे निघालो आणि मग जाता जाता भाजी पण घेतली पंढरपूर फाट्यावरून आम्ही. तिथला व्हिडिओ नाही काढला मी. भाजी घेतली छानपैकी फ्रेश, घरून पण काही भाज्या आणल्या होत्या आणि ज्या नव्हत्या घरी अवेलेबल त्या बाजारातून घेतल्या, कारण पुण्याला एवढ्या फ्रेश भाज्या मिळत नाहीत. आणि हे बघा इंद्रधनुष्य दिसतोय का, तोच दाखवायचा मी प्रयत्न करते आहे तुम्हाला. माहीत नाही तुम्हाला दिसला का नाही. मी बरंचसं त्याच्या नादाने ना शूट घेतलं होतं, तर काही ठिकाणी तो दिसत होता, काही ठिकाणी नव्हता दिसत, एवढा डार्क नव्हता. आणि नंतर बघा तुम्ही आता साडेदहा वाजलेत रात्रीच्या आणि आम्ही घरी पोहोचलो. आणि आता हे सामान आणि ही भाजी आणि हे आमचं बाळ मला फार मदत करते, सगळी मी लावून घेतली. तर परत भेटू नवीन एखाद्या ब्लॉगसोबत. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.